नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे आहोत आपल्या कोल्ड स्टोरेजला आणि आज फील्ड व्हिजिट का महत्वाची असते, त्यांनी काय गोष्टी तुम्हाला कळणार आहेत आणि महत्वाचं म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट करताना तुम्हाला तुमची फॅक्टरी असेल, फील्ड असेल, कोल्ड स्टोरेज असेल, CFS असेल किंवा पोर्ट असेल, या व्हिजिट का गरजेच्या आहेत, त्याच्या नॉलेजमुळे तुमच्या भरपूर काही होणाऱ्या चुक्या कमी होऊ शकतात. मग त्यामुळे आज आपल्याबरोबर कविता मॅम आहे.
नमस्कार सर्वांना. पण सर्वप्रथम मी दोन शब्द बोलण्या अगोदर मी करण सर आणि किशोर सरांच्या अविरत प्रयत्नांना आणि अथक मेहनतीला प्रणाम करते. सगळ्यात पहिले तर त्यांची तब्येत एवढी बरी नसताना पण त्यांनी एवढे प्रयत्न करून सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते जे कंटिन्युअस बोलतायत ते खरंच आजच्या व्हिजिटमध्ये बनानाविषयी जे टेक्निकल आणि प्रॅक्टिकल नॉलेज मिळालेलं आहे त्यामुळे खरंच खूप अक्षरशः इतका आनंद होतोय. आनंदाबरोबर माझा विश्वास आणि आत्मविश्वास एवढा वाढला आहे की इतके दिवस प्रॅक्टिकल नॉलेज घेतल्यानंतर सगळ्यांकडून मी फक्त ऐकलेलं डॉक्युमेंटेशन हे आणि ते बऱ्याच सगळ्या गोष्टी गप्पा ऐकलेल्या, थोडासा प्रोसिजर कठीण वाटत होती, पण आजचं जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे हे प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. प्रत्येकाने हे घेतलंच पाहिजे, कारण जर सर एवढं भरभरून देत आहेत, एवढी त्यांची तब्येत बरी नसताना, तर मग आपल्याला ते नॉलेज घेतलंच पाहिजे. आणि त्याच्याने माझा कॉन्फिडन्स इतका वाढलाय की ह्या क्षणी मी सरांसमोर एवढं सांगू शकते की मी सरांसोबत एक कंटेनर नक्कीच करू शकते. ह्या अगोदर मला वाटलं नव्हतं, पण बहुतेक आज तर मी ह्या विश्वासाने मी जाणार आहे मुंबईला.
मी मॅमला एवढं सांगेल, एक कंटेनर नाही, तुमची जर्नी, मी जसं सरांबरोबर बोललो, तुमची जर्नी इमिजिएटली येत्या 15 दिवसात आमच्या बरोबर स्टार्ट व्हावी आणि ती कंटिन्युअस जर्नी असावी, ही आमची देखील इच्छा आहे.
खूप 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 धन्यवाद सर, खूप धन्यवाद.
येस, धन्यवाद. येस.